भाजपाचे आमदार सुरेश धस यांचा कार्यकर्ता अशी ओळख असलेला सतीश भोसले उर्फ खोक्याभाईची दहशत सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर आधी वन विभागाची कारवाई आणि नंतर 14 दिवस न्यायालयीन कोठडीत रवानगी करण्यात आली. याचवेळी धाराशिवमध्ये मात्र सतीश भोसले खोक्या नाही तर आमचा विठ्ठल असं म्हणत मित्रांच्या हातावर विठ्ठल नावाचं टॅटू काढले. सतीश भोसलेची चुकीची प्रतिमा तयार केल्याचा आरोप करत त्याच्या कुटुंबियांच्या समर्थनार्थ आदिवासी समाज आक्रमक झालाय. वन विभागाकडून केलेल्या कारवाईच्या निषेधार्थ तुळजापुरात आदिवासी समाजाने रस्ता रोको केलं. या रस्ता रोकोला दलित पॅन्थरचाही सक्रिय पाठिंबा आहे. वन विभागाच्या अधिकाऱ्यांवर कारवाई करावी, सतीश भोसलेचा जातीवाचक उल्लेख करणाऱ्यांवर ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल करावा, तसेच सतीश भोसले यांच्या कुटुंबियांवर दाखल करण्यात आलेले खोटे गुन्हे मागे घ्यावेत अशी मागणी या आंदोलकांनी केली. राजकीय उट्टे काढण्यासाठी सतीश भोसलेला टार्गेट केल्याचा आरोपही आदिवासी समाजातून करण्यात आलाय.